उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात शनिवार संध्याकाळपासून पावसाचा जोर वाढला गेल्यानं उजनी धरणातून पाच हजारचा विसर्ग सोडण्यास सुरुवात केली आहे. त्यात वाढ करत तो सत्तर हजार केला होता. त्यातच वीर धरणातून बत्तीस हजार सहाशे त्रेसष्टचा विसर्ग चालू होता. त्यामुळे भीमेला पूर येऊन पंढरपुरातील बरीच मंदिरं पाण्याखाली गेली होती. भीमा नदीवर असणारे बंधारे पूर्ण पाण्याखाली गेले होते, परंतु त्यात बुधवार सकाळपासून घट होण्यास सुरुवात झालेली आहे. दौंडचा येणारा विसर्गामध्ये सातत्यानं घट होऊ लागल्यामुळे उजनीतून भीमा नदीत सोडण्यात येणारा विसर्ग मध्ये दहा दहा हजारानं कपात करण्यात येते आहे. तो सध्याला चाळीस हजार केलाय. परिणामी सकाळी नदीपात्रात सत्तर हजार वरून वीस हजार केला, त्या आणखी कपात करून तो चाळीस हजार करण्यात आलाय. उजनी धरणाच्या वरील बाजूला असलेल्या इतर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचं प्रमाण कमी असल्यानं दौंड येथून किंवा बंडा गार्डन येथून येणाऱ्या पाण्यात झालेली वाढ कमी होत गेल्यानं येणारा विसर्ग कमी झाला. स्थानिक पाण्याचा विसर्ग कमी कमी होत गेल्यानं धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणारं पाणी हळूहळू पुन्हा कमी करत ते पंचवीस ते तीस हजार क्युसेकवर पाठवण्याची शक्यता आहे. त्यामुळे सकाळी सोडलेल्या पाण्यामुळे तुडुंब भरलेली भीमा नदी पात्र हळूहळू पूर्वपदावर येऊ लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना दिलासा खोऱ्यात मिळालेला आहे.